हॅलो सगळ्यांना नमस्कार. काय तुम्हाला असले इमोजी आपल्या WhatsApp वर सेंड करायचे आहेत तर तयार व्हा. डायरेक्ट व्हिडिओ लिंक आपल्या ग्रुपवर कशी शेअर करायची, एक नवीन feature आलं आहे WhatsAppचं. त्यासाठी काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्ही WhatsApp वर जा. WhatsApp वर गेल्यानंतर तुम्ही ज्यांना मेसेज पाठवायचा आहे त्यांच्यावर क्लिक करा ना. आपण इथं जिथं अं, खाली मेसेज टाईप करतो तिथं स्पीकर आहे आणि त्याच्या अलीकडं अं, जी कॅमेरा आहे ते कॅमेऱ्याला टच करा आणि टच करून धरून टच करून धरायचं आहे, सोडायचं नाही आणि वर ढकलायचं आहे. बघा मी करतोय, टच केलं आणि वर ढकललं. आता व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ सुरू होईल आणि यामध्ये तुम्ही काही टाईप करू शकता आणि जोपर्यंत तुम्हाला रेकॉर्डिंग करायचं आहे तीस सेकंदापर्यंत तुम्ही रेकॉर्ड करू शकता. करू केल्यानंतर तुम्ही स्टॉप करायचं आहे आणि सेंड करायचं आहे. बघा तुमची शॉर्ट व्हिडिओ तुमच्या तुम्ही ज्यांना पाठवणार आहे त्यांना ते पोचू शकतात आणि मग तुम्ही हे व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना पाठवा. व्हिडिओ आवडल्या आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.
Instagram गत केले तिने.